आपल्या रायगड किल्ल्याला छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य संस्थापक. माझ्याकडे आज करंजा परिसरातील शेतकरी सुद्धा मच्छीमार बांधव आले होते आणि करंजा रेवस पुलाच्या कामाला त्यांची काय हरकत होती, <clears throat> मी त्यांची समजूत घातली की करंजा रेवस पूल हा आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून महत्वाचा आहे, पण त्या मच्छीमारांना कॉम्पेन्सेशन देण्याची जी तरतूद राज्य सरकारने केले तो निधी जिल्हाधिकाऱ्यांकडे आलाय. जिल्हाधिकाऱ्यांना मी आज सूचना दिल्या की पुढच्या आठ दिवसामध्ये त्यांना जे कॉम्पेन्सेशन नियमानुसार बसतं ते त्यांना ताबडतोब त्या ठिकाणी वितरित करण्यात यावं. आणि त्यांनाही मी मच्छीमार बांधवांना विनंती केली की हे काम आपल्या कोकणाच्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे. करंजा ते रेवस पूल झाला तर खूप मोठ्या प्रमाणावरती डेव्हलपमेंट आपल्या सगळ्या परिसरामध्ये येऊ शकते आहे. त्याच्यामुळे समन्वय राखला राहील, मच्छीमारांना त्यांचा न्याय हक्क पण त्यांच्या पदरामध्ये पडेल आणि कोकणाच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून होणाऱ्या पुलाचं बांधकाम सुद्धा त्या ठिकाणी करता येऊ शकेल. असा आज एक मधल्या मार्गाचा तोडगा मी आज जिल्हाधिकारी आणि त्यांच्या समेत बोलून त्या ठिकाणी केला. अपेक्षा असं आहे की जिल्हाधिकाऱ्यांकडनं कार्यवाही होईल आणि मग तिथले मच्छीमार बांधव सुद्धा त्या कामाच्या बाबतीमध्ये त्यांनी जी काही हरकत घेतलेली आहे ती बाजूला सारून ते प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी काम सुरू करता येईल. त्या बैठकीच्या निमित्ताने मला जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी आपल्याकडे संवाद करत जे बोलायचं होतं ते बोललो. आपल्याला विनंती आहे की आपण संवाद करावा.